पोलादपूर तालुक्यामध्ये ढगाळ वातावरण निर्माण होत वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावली आहे.
या अवकाळी पावसाचा फटका आंबा पिकाला बसला असून पोलादपूर तालुक्यातील दुर्गम भागात वसलेल्या दाभीळ येथील शेतकरी विठ्ठल तात्या मोरे यांची आंब्याची मोठी बाग असून सध्या आंबे चांगले तयार झाले असल्यामुळे विक्रीसाठी काढण्यात येणार होते. मात्र वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसामुळे मोरे यांच्या बागेतील हजारो आंबे गळून पडले. तसेच काही आंब्यांच्या झाडाच्या फांद्या देखील तुटून पडल्या. त्यामुळे शेतकरी मोरे यांच्या हातातोंडाशी आलेला घास वाया गेल्यामुळे शेतकरी विठ्ठल मोरे हतबल झाले आहेत. आंबा विक्री हेच त्यांच्या रोजगाराचे साधन असल्यामुळे झालेल्या नुकसानीमुळे शासनाने त्यांना योग्य भरपाई द्यावी अशी त्यांची मागणी आहे. त्यामुळे शासन त्यांना तातडीने योग्य भरपाई देणार का असा सवाल शेतकरी वर्गाकडून उपस्थित होत आहे. NTV news Marathi, Poladpur, Raigad.